नमस्कार, मी GauravMore. आताच मी सिनेमा बघितला, सिनेमाचं नाव आहे उत्तर. खूप उत्तम सिनेमा झालेला आहे, गोड सिनेमा झालेला आहे. मुलाचं आणि आईचं नातं किती, म्हणजे आपण म्हणतो स्वामी तीन जगाचा आई विना भिकारी, ह्या लाईनचा जो सिनेमा आहे, हा अख्खा सिनेमा आपला, तर सगळ्यांचंच काम उत्तम झालं आहे. क्षितिज पटवर्धन सरांनी इतका उत्तम सिनेमा केला आहे, लिहिला आहे, दिग्दर्शित केला आहे. तर मी सगळ्यांना असं सांगेन की एकदा तरी हा नक्की सिनेमा आपण आपल्या परिवारासोबत नक्की बघा. नातं किती महत्त्वाचं आहे, इमोशन्स किती महत्त्वाचे आहेत या सिनेमामध्ये मांडले गेले आहेत. आताच्या आपल्या टेक्निकल युग असं म्हटलं सध्या मोबाईलमध्ये आहे, तर ह्या टेक्निकल युगामध्ये इमोशन्स किती, नाते किती महत्त्वाचे आहेत याच्यावरती भाष्य करणारा सिनेमा, या नात्यांवरती आणि भाष्य करणारा सिनेमा, गोड सिनेमा झाला. तर मी झी टॉकीजचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की गोड सिनेमा तुम्ही आमच्यासाठी आणला. Thank you, thank you so much.
नमस्कार, मी स्वानंदी बेर्डे. आत्ताच आम्ही उत्तर बघून आलोय आणि फारच नवीन काळाची मूवी आणि तुम्ही सगळ्यांनी प्लीज ती फिल्म जाऊन बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. आज 12 डिसेंबरपासून ती सगळीकडे प्रदर्शित झाली आहे आणि तुम्ही नक्की तुमच्या आईसोबत तर नक्की जा आणि तुम्हाला कळेल या आईचं महत्त्व आणि तिच्यासोबत वेळ घालवण्याचं महत्त्व. सो प्लीज नक्की बघा अँड शक्यता पायरसी टाळा. Thank you.
नमस्कार, मी PrathameshParab आणि आताच मी उत्तर नावाचा सिनेमा बघून आलो. मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी प्लीज तुमच्या आईसोबत हा सिनेमा बघा. तुम्ही आईच्या अजून जवळ जाल असं मला वाटतं. आणि क्षितिज पटवर्धन याचं खूप खूप कौतुक आहे. पहिल्याच बॉलला सिक्सर मारलाय त्याने. खूप मस्त डिरेक्शन, खूप मस्त रायटिंग, अभिनयचं काम अप्रतिम झालेलं आहे. तो माझा भाऊ आहे ॲक्च्युली आणि त्याचं काम बघून खरंच माझ्या डोळ्यात पाणी आलंय. सो ऋताचं काम मस्त झालेलं आहे, रेणुका मॅमचं काम मस्त झालेलं आहे, निर्मिती मॅमचं काम मस्त झालेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी प्लीज थिएटरमध्ये जा आणि हा सिनेमा नक्की एक्सपिरियन्स करा.
हॅलो, नमस्कार, मी AbhinayBerade. माझा यंदाचा सिनेमा उत्तर हा तुमच्या भेटीला चित्रपटगृहात आलेला आहे. आवर्जून जाऊन बघा. अनेक वर्ष ज्यांनी ज्यांनी त्यांच्या आईसोबत बाहेर गेलेले नाही आहे, ज्यांना त्यांच्या आईसोबत कुठला एक सिनेमा बघितलेला नाही आहे खूप वर्षांपासून, त्यांनी हा आवर्जून त्यांच्या आईसोबत जाऊन हा सिनेमा बघावा आणि खूप याचा आनंद घ्यावा. आणि आम्ही जे काय एक मांडण्याचा प्रयत्न केला आहे, होपफुली तुम्हाला ते नक्कीच आवडेल. सो आवर्जून उत्तर बघा आणि तुमचा प्रतिसाद आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.
नमस्कार, मी क्षितिज पटवर्धन. उत्तर हा मी दिग्दर्शित केलेला पहिला सिनेमा 12 डिसेंबरला म्हणजे आज थिएटरमध्ये आलाय. आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जा, हा सिनेमा पहा आणि कसा वाटतोय नक्की सांगा. आईला घेऊन जा किंवा आईसाठी एकदा तरी नक्की बघा. Thank you.
नमस्कार, मी अरुण पटवर्धन, या सिनेमाचा लेखक आणि दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन याचा मी बाबा. मला खूप आनंद होतो आत्ता सिनेमा बघून की दिग्दर्शन क्षेत्रात त्यांनी जे आत्ता पदार्पण केलेलं आहे ते बऱ्याच अंशी यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही.
या सिनेमात मी साळुंके काका बुलेटवरचा तो एक छोटासा रोल पण केला आहे. सगळ्यांना आवडला आहे तो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईबद्दल ज्यांना प्रेम आहे त्यांना सिनेमा आवडेलच, ते बघणारच. पण कॉलेजमधली जी मुलं जी कॉम्प्युटर क्षेत्रात काम करतात, AI मध्ये काम करतात, त्यांनी हा सिनेमा आवर्जून बघावा, कारण त्यांच्यासाठी या सिनेमाची निर्मिती केली असं म्हणलं तरी वावगं होणार नाही. तरुण आणि ज्येष्ठ अशा दोघांनाही एकत्रपणे बघता यावा, आवडेल असा हा चित्रपट आहे. तर आपण सगळ्यांनी नक्की बघा. धन्यवाद.